बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांना बारामतीकरांनी चांगली साथ दिली आणि यानंतर अजित पवार यांचे पुत्र जय पवार हे बारामतीकरांचे आभार मानत आहेत मागील दोन दिवसापासून ते बारामतीमध्ये दौरा करत आहेत आज बारामतीच्या पश्चिम भागामध्ये ते आहेत आणि या भागामध्ये त्यांना लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय काय सांगायला दादा कसा प्रतिसाद आहे बारामतीकरांनी तुम्हाला चांगलं भरभरून मतदान केलेलं आहे काय लोकांशी संवाद साधताय लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो लोकांचा प्रतिसाद तर विधानसभेत पण खूप चांगला होता आता पण मी गावागावी फिरतो भरपूर युवक ज्येष्ठ मंडळी सगळेच बाहेर येत आहेत आणि आभार दौऱ्यापेक्षा ज्या वेळेस आम्ही विधानसभेत प्रचार करत होतो तेव्हा आचारसंहिता लागू होती आणि त्या काळात जे कामं आम्ही करू नाही शकलो आचारसंहितामुळे ते मी परत समजून गेला आलो आहे आणि ते लवकरात लवकर आम्हाला कामं करायचे आहेत सर्वांसाठी अजित पवारांचा उपमुख्यमंत्र्यांचा सत्कार बारामतीकरण आयोजित केले चौदा तारखेला के तो सत्कार होणार आहे कशी तयारी झाली असणार नाही चौदा तारखेला तो सत्कार होणार होता पण आता मुंबईमध्ये मंत्रिमंडळांची शपथविधी आहे तिथं सगळ्याच मंत्र्यांना त्यांचे खातं मिळणार आहेत त्याच्यामुळे या चौदा तारखेला ते होणार नाही पण पुढच्या काही तारखेनंतर जेव्हा आम्हाला कळेल कधी होणार आहे तेव्हा मी तुम्हाला सांगू शकतो की त्याचं नियोजन कसं होईल गोपीचंद पटेलकरांनी संदर्भात एक विधान केलं त्या विधानाकडे तुम्ही कसं बघता मी ते बघितलं नाही बघा मी पवारसाहेबांबद्दल आधीपासून एकच बोलत आलो आहे ते आमचे दैवत आहेत त्यांच्याबद्दल मी कधीच चुकीचं काय बोलणार नाही आजही आम्ही त्यांना देवमानूस डोळ्याच्या समोर ठेवूनच भविष्यातले काम आणि वाटचाल करणार तर हे होते पवार पश्चिम भागामध्ये दौरा करतात आणि